हे बघा राज्यामध्ये महायुतीचा संसार सुखानं चालला संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागत असत पण भांडण उमरेच्या बाहेर जाणार नाही याची दक्षता तर घ्यावीच लागते माझा प्रश्न हर्षवर्धन सपकाळ सुष्मता यंदारे त्याचबरोबर ठाकरे गटाला असा आहे की आमच्या घरात संसार सुखाने चालत असताना तुम्हाला बाळण कळा का संजय राऊतांनी आज जो अग्रलेख लिहिला त्यांना मला हे सांगायचं आहे की रावजी शिंदे असतील देवाभाऊ असतील आमचे नेते दादा असतील यांच्यामध्ये समन्वय आहे राज्यात महाविती, महाविती सक्षम आहे आणि मुख्यमंत्री आमचे नेते देवाभाऊ महायुतीचा गाडा चालवण्यासाठी सक्षम नेतृत्व आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरून थोडेफार काही कलह थोडाफार संघर्ष पण आमच्यामध्ये महायुती आभेद आहे हे खरं आहे की काही ठिकाणी युती म्हणून शक्य आहे तिथं आणि शक्य नाही तिथं जरी स्वतंत्र लढत असलो तरी कुठलेही टोकाचा संघर्ष नाही सर्व मंत्री असतील एकनाथरावजी शिंदे गट असेल अजितदादा गट असेल एक भक्कम महायुती म्हणून या महाराष्ट्रात राज्य चालवत आहे एकनाथ रावजी दिल्लीला गेले म्हणून तुम्ही आग्रलेख लेता उद्धव ठाकरे दोन हजार एकोणीस ला मुख्यमंत्री असताना एकशे दहा वेळा सोनियाच्या दरबारात गेले काँग्रेसवाले रुचले की संजयाच्या रूपाने गेले आणि म्हणून तुम्ही नाकानं वांगे सोलू नका कावळ्यासारखं कितीही टपून बसलात तरी राज्यामध्ये महायुती मजबूत आहे सक्षम आहे